मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी गेलो होतो. तुम्ही स्वतः या सरकारमध्ये आमच्यासोबत राहायला हवं असं निवेदन मी एकनाथरावांना केलं होतं. एकनाथ शिंदेंनी सरकारमध्ये राहावं अशी शिवसेनेच्या आमदारांची देखील इच्छा आहे. महायुतीच्या आमदारांची देखील हीच इच्छा आहे. मला पूर्ण विश्वास आहे की ते आमच्या सरकारमध्ये असतील. हे devendra fadnavis यांचं मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याच्या आधीचं विधान. आता या विधानावरून म्हणा किंवा एकंदरीत मागच्या काही घडलेल्या घटनांवरून म्हणा, तुम्हाला अंदाज आलाच असेल की भाजपला शिंदे हे महायुतीत राहायला हवेत. पण कशासाठी? भाजप शिंदेंनी सत्तेत राहायला हवं यासाठी त्यांची इतकी मनधरणी का करतेय? शिंदे हे भाजपसाठी किती महत्वाचे आहेत किंवा भाजप शिंदेसाठी किती महत्वाचे आहेत? Maharashtra त शिंदे आणि फडणवीस हे दोन हजार बावीस साली एकत्र आले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. या दोघांचाही एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या हिताचं राहिलंय का? शिंदेशिवाय महाराष्ट्रात भाजप तग धरू शकेल का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद युट्यूब चॅनलवर. DCM म्हणजेच dedicated to common man असा उल्लेख शिंदेंनी उपमुख्यमंत्री होताना केला. जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा ते मुख्यमंत्री नसून कॉमन मॅन होते असं त्यांचं म्हणणं होतं. आता शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद हे सहजासहजी घेतलं का? तर नाही. त्यासाठी भाजपला शिंदेंची अगदी आदल्या दिवसापर्यंत मनधरणी करावी लागली. पण कशासाठी? आता भाजपला विधानसभेत बहुमत तरी मिळालं होतं. बहुमत मिळालं नसलं तरी सुद्धा बहुमताच्या जवळपास ते पोहोचले होते. महायुतीपैकी भाजपकडे सर्वाधिक जागा होत्या. मग आता भाजपला शिंदेंची काय गरज? भाजपने शिंदेंसाठी इतकं ताणून का धरलं? भाजपला शिंदे सत्तेत का हवेत? आता यामध्ये शिंदेंचा फायदा आहे की भाजपचा? असे अनेक प्रश्न गेल्या काही दिवसात उभे राहिलेत. काय आहेत या प्रश्नांची उत्तरं? कोण कोणासाठी जास्त महत्वाचं आहे की दोघेही एकमेकांसाठी इक्वल इम्पॉर्टंट आहेत? याचा सविस्तर आढावा घेऊया. दोन हजार बावीस मध्ये शिंदे उद्धव ठाकरेंना काडीमोड देऊन चाळीस आमदारांसोबत भाजपात आले. तेव्हा भाजप हा महाराष्ट्रातील मोठा पक्ष असूनही भाजपने शिंदेंना महत्व देत त्यांना मुख्यमंत्री केलं आणि स्वतःकडे उपमुख्यमंत्रीपद घेतलं. यामध्ये भाजप हा पक्ष सत्तालोभी नाही, फडणवीसांना मुख्यमंत्री पदाची लालसा नाही हे दाखवणं आणि शिंदेंना मुख्यमंत्री पद देऊन भाजप हा स्थानिक पक्ष खाणारही नाही असं दाखवून देणं हा उद्देश होता. पुढे दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा रीतसर निवडणुका पार पडल्या. या निवडणुका पार पडून भाजप हा सगळ्यात जास्त मतं मिळवणारा पक्ष ठरला. ही मतं मिळाल्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे जवळजवळ पक्क ठरलंच होतं. त्यामुळे शिंदेंना मुख्यमंत्री पदाच्या अपेक्षेवरून माघार घ्यावी लागली हे नक्की होतं. पण असं असतानाही शिंदेंनी गृहमंत्री पदाचा हट्ट धरला. त्यामुळे शिंदे हे विरोधी पक्षनेते होणार की काय अशीही चर्चा रंगल्या.
पण या सगळ्या चर्चांना बगल देत शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि सत्ता स्थापन झाली. तरी उरतो तो मंत्रिपदाचा प्रश्न. यातही फडणवीसांनी शिंदेंना गृहमंत्री नाही तरी महसूल खातं, नगर विकास खातं अशी महत्वाची खाती देण्याची कबुली केली आहे. यामागे प्रश्न उरतो तो एकच, तो म्हणजे फडणवीस आणि भाजप शिंदेंना इतकं महत्व का देतात? आता यामागची थोडक्यात कारणं पाहू. सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे राजकीय स्थिरता टिकवणे हे आहे. आता ती कशी? तर शिवसेनेत फूट पडून दोन हजार बावीस मध्ये शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे भाजपसाठी महत्वपूर्ण सहकारी म्हणून उदयास आले. शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा देऊन भाजपने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकारच्या वादग्रस्त पाडवाची थेट जबाबदारी टाळली. कारण सत्तेसाठीच फडणवीसांनी शिंदेंना शिवसेनेपासून वेगळं केलं. हा आरोप फडणवीसांवर आणि भाजपवर होऊ शकला असता, अर्थात तो तसा झालाही. पण यातून भाजपला सावरलं ते शिंदेंनीच आणि भाजपने शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आघाडीत राजकीय स्थिरता आणली. या हालचालींमुळे उद्धव यांच्या गटाला हलवून टाकण्यासाठी शिवसेनेचे माजी नेते म्हणून शिंदे यांच्या स्थानाचा फायदा घेत भाजपला राज्यात सत्ता टिकवता आली. हाच डाव भाजप दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा खेळते आणि म्हणूनच विरोधकांनी शिंदेचा फायदा घेऊन शिंदेंना सत्तेतून बाजूला टाकलं असं म्हणू नये, म्हणून फडणवीस आणि भाजप हे शिंदेंना महत्व देत आहे. दुसरं कारण आहे ते म्हणजे शिवसेनेची पारंपरिक वोट बँक फोडणे. खास करून कोकण आणि मुंबई ठाणे या पट्ट्यात शिवसेनेची पारंपरिक वोट बँक फोडण्यात शिंदे पटाईत ठरले, त्यामुळे भाजपचा फायदा झालाय. शिवसेनेचे ऐतिहासिकदृष्ट्या या भागात वर्चस्व राहिले. शिंदे त्यांचे निष्ठावंत आमदार आणि तळागाळातील पाठिंब्याने उद्धव ठाकरेंचा प्रभाव कमी करू शकलेत आणि याचा फायदा म्हणजे भविष्यात निवडणुकांमध्ये या भागात शिंदे भाजपला म्हणण्यापेक्षा महायुतीला अधिक जागा देऊ शकतात. म्हणूनच भाजपने शिंदेंना सत्तेत ठेवण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले. तिसरं आणि मेन कारण म्हणजे भाजप शिंदे यांचा मराठा ओळखीचा स्ट्रॅटेजिकली वापर करून घेते. एकनाथ शिंदे एक प्रमुख मराठा नेते म्हणून राजकीय दृष्ट्या प्रभावशाली मराठा समाजाला आवाहन करण्यासाठी भाजपला मदत करतात. ब्राह्मणांचे वर्चस्व असलेला पक्ष अशी प्रतिमा असलेल्या मराठा मतांचे एकत्रीकरण करण्याचे आव्हान भाजप समोर असताना शिंदे यांनी ही दरी भरून काढण्यासाठी आणि मराठा मतदारांच्या महत्वपूर्ण वर्गाला आकर्षित करण्यासाठी एक मार्ग उपलब्ध करून दिलाय. मनोज जरांगे यांनी सातत्याने देवेंद्र फडणवीसांवर मराठा आरक्षणासंबंधात आरोप केलेत. त्यांचं उपोषण असो, आंदोलन असो, रॅली असो, त्यामध्ये त्यांनी नेहमीच devendra fadnavis यांना त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची धमकी दिली. आता मनोज जरांगे हे devendra fadnavis यांच्या इतके विरोधात असले तरीही त्यांच्या शिंदेबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे आणि याचाच फायदा भाजप घेतोय. शिंदेचा फायदा घेऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न एक तर सोडवायचा किंवा त्याचा भिस्त गोंगडा तरी ठेवायचं, यापैकी काहीतरी एक. पण असं असलं तरीही जरांगेंना आंदोलन करण्यापासून रोखायचं अशी एकंदरीत भूमिका भाजपची असल्याने भाजप शिंदेंना सत्तेत ठेवण्यासाठी मनापासून प्रयत्न करते.
कारण शिंदे सत्तेत असतील तरच मराठ्यांचे प्रतिनिधित्व सत्तेत असेल आणि यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघू शकतो. यासाठी भाजप शिंदेसाठी आग्रही आहेत. शिंदेंना सत्तेत ठेवून भाजप स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करतोय. आता हे कसं, तर शिंदे यांचे मूळ महापालिकेच्या राजकारणात विशेषतः मुंबई ठाणे परिसरात आहेत. महाराष्ट्राच्या आर्थिक आणि राजकीय नर्व्हस सिस्टीम म्हणजेच स्थानिक प्रशासनावर केंद्रावर भाजपाचे नियंत्रण असल्याने ही क्षेत्रे भाजपासाठी महत्वाची आहेत. या भागात शिंदे यांचा प्रभाव दोन्ही पक्षांसाठी महत्वाच्या असलेल्या आगामी बृहमुंबई महानगरपालिका म्हणजेच बी एम सी निवडणुकांसह स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपचे वर्चस्व राखण्यासाठी मदत करू शकतोय. या नगरपालिकांवरील प्रभाव शिंदेंना ते सत्तेत असतील तर मिळू शकतो. यामुळेच भाजप शिंदेंना धरून आहे. भाजपचे राजकीय महत्वाकांक्षा हेही यामागचे कारण आहे. भाजपच्या राष्ट्रीय रणनीतीत Maharashtra हे महत्वाचे राज्य आहे. शिंदे यांना पाठिंबा देऊन भाजप Maharashtra त सत्ता बळकट करू शकते आणि विरोधकांची महाविकास आघाडी कमकुवत करू शकते. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या वर्चस्वाच्या ब्रॉड मोटिव्हसाठी हे महत्वपूर्ण आहे, कारण Maharashtra त अठ्ठेचाळीस संसदीय जागा आहेत, ज्यामुळे Maharashtra हा उत्तर प्रदेश नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. यामुळे शिंदे हे भाजपसाठी महायुतीत सर्वात महत्वाचे नेते आहेत. त्यामुळेच त्यांना दुखवून चालणार नाही हे भाजपाने ओळखले. त्याचप्रमाणे भाजपही शिंदेसाठी महत्वाचा आहे, कारण शेवटी दोन हजार बावीस मध्ये भाजपने शिंदेंना आसरा दिला, मुख्यमंत्री पद दिलं. शिंदेंना त्यांच्या पक्षाची जागा सेटल करण्यात भाजपने मदत केली. आता जर शिंदे सत्तेतून बाहेर पडले तर शिंदेंना त्यांचा पक्ष टिकवणे हे सगळ्यात मोठे चॅलेंज असणार आहे. यामुळेच शिंदेंनी सत्तेत राहणं हेच त्यांच्यासाठी फायद्याचं ठरतंय. त्यामुळे दोन्ही पक्ष हे एकमेकांसाठी महत्वाचे आहेत. यामुळेच महायुती टिकून आहे. भाजपला जर शिंदेंना सत्तेत राखायचं असेल तर भाजपला शिंदेंना महत्वाची खाती देणे हाच एक योग्य मार्ग असेल. यामुळे शिंदे हे सत्तेत टिकून राहू शकतात. शिंदे जर टिकले तर त्यांचे आमदार, कार्यकर्ते हेही टिकून राहू शकतात. याचा फायदा भाजपला पुढच्या निवडणुकांमध्ये होऊ शकतो. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते शिंदे हे भाजपसाठी किंवा भाजप हा शिंदेसाठी का महत्वाचा आहे? पुढच्या दहा ते पंधरा वर्षाच्या काळात ही महायुती एकत्र सत्तेत राहणार का, की दोन हजार एकोणतीस मध्येच या महायुतीला तिन्ही पक्ष वेगवेगळे होणार? शिंदे हे त्यांचे राजकीय अस्तित्व त्यांच्या शिवसेनेसह टिकू शकतात का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.